नमस्कार, आपण शिकणार आहात वेबसाईट बनवणं. तुम्ही बघितलं असाल अशा प्रकारची वेबसाईट आहे. फायदा काय आहे ते बघून घ्या. यामध्ये तुमच्या कंपनीचं नाव दिसतंय, तुमचं स्वतःचं नाव दिसतंय, त्याच्यानंतर पद दिसतंय, इथे लोगो दिसतंय. कोणत्याही व्यक्तीने कॉलच्या बटनाला क्लिक केलं, डायरेक्ट तुम्हाला काय होणार आहे, कॉल लागणार आहे. व्हॉट्सअपच्या बटनाला क्लिक केलं, डायरेक्ट व्हॉट्सअपला वैयक्तिक जाणार आहे. तुमच्या व्यवसायाचं डायरेक्शन समजणार आहे. तुम्हाला थेट मेल जाणार आहे आणि त्याच्यानंतर काय करणार आहे, तुमच्या वेबसाईटवरून कस्टमर काय करणार आहे, खरेदी विक्री करणार आहे. तुमचे 2 नंबर, ईमेल ID आणि तुमचं लोकेशन काय होतं याच्यामध्ये ऑलरेडी दिसतंय. अनेक लोकांना तुम्ही काय करू शकता, शेअर करू शकता. मग फेसबुक ह्या बाकीच्या प्लॅटफॉर्मवरतून फ्रीमध्ये काय करू शकता, शेअर करू शकता. पहिल्यांदा हे पेज तुम्ही बघितलं. दुसरं जे पेज आहे, तुमच्या व्यवसायाची 200 शब्दात माहिती, मराठी असू द्या, इंग्लिश किंवा इतर भाषेमध्ये असू द्या, कोणत्याही तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. तुमचा व्यवसाय चालू झालेलं वर्ष पण काय करू शकता, टाकू शकता. म्हणजे 200 शब्दात तुमची माहिती टाकू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला व्ह्यूवर दिसतात की तुमचं हे कार्ड किती लोकांनी पाहिलं. आता त्याच्यानंतर शॉप ऑनलाईन आणि फ्रॉम our store हे तुम्हाला याच्यामध्ये काय केलेलं आहे, दिलेलं आहे. कोणत्याही फोटोला नुसतं कोणत्याही व्यक्तीने नुसतं क्लिक केलं तरी व्हॉट्सअपला मेसेज जाणार, I required ABHA card, e Shram card, Udyam Aadhaar, shop act, food licence, GST, Aadhaar card, PAN card, voting card, character certificate, income certificate, domicile, work from income tax किंवा पॅन कार्ड. ह्या अशा प्रकारच्या तुमच्या व्यवसायाच्या ज्या सेवा आहेत त्या काय होत आहेत, एका कस्टमरच्या क्लिकवरती काय होत आहेत, डायरेक्ट तुम्हाला त्याचं नाव येत आहे आणि काय होत आहेत, समोरचा व्यक्तीला त्या तुमच्या सर्व्हिसचा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या सर्व्हिसचं बरंच नॉलेज होतं. कोणत्याही व्हिडिओला इथं तुम्ही प्ले केल्यानंतर ऑलरेडी यूट्यूबचा व्हिडिओ होतो आणि इथे काय होतंय, इथे बघा पूर्ण व्हिडिओ होतोय आणि याच्यामध्ये मराठीमध्ये पण काय होतंय, मराठीमध्ये पूर्ण येत आहे. म्हणजे अशा प्रकारचे यूट्यूबचे सर्व व्हिडिओ तुमच्यामध्ये काय होत आहे, तुम्ही स्वतः टाकू शकताय. तुमच्या व्यवसायाचे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस याचे काय करू शकताय तुम्ही, फोटो टाकताय. म्हणजे 40 ते 50 फोटो, त्याच्यानंतर दिवसाला 30 डिझाईन तुम्ही दर 5 मिनिटाला काय करू शकता, बदलू शकता.
कोणत्याही व्यक्तीने ह्या इन्क्वायरी बटनावरती नुसतं क्लिक केलं तरी तुम्हाला व्हॉट्सअपला काय करणार आहे, याचं लीड जनरेशन होणार आहे. आणि संपूर्ण वर्षभरासाठी ही मिनी वेबसाईट आहे आणि फक्त 100 रुपयामध्ये आहे. 7276913082 वर तुम्ही अशा प्रकारचं पेमेंट केल्यानंतर येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला काय आहे, वेबसाईट ही अशा प्रकारची बनवून भेटते. मोबाईलमधनं अपडेट आहे, कॉम्प्युटर लॅपटॉपची गरज नाही. आणि ही जी स्क्रीन आहे ही कॉम्प्युटर स्क्रीन आहे, मोबाईलमध्ये एकदम क्लिअर दिसते. कॉन्टॅक्ट असमध्ये काय होतं तुम्हाला सर्व दिसतं. आता तुम्ही जर बघितलं त्याच्यात जर तुम्ही क्रिएट कार्डवरती गेल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करता, डायरेक्ट काय करता, अशा प्रकारच्या साईडवरती जाता आणि क्रिएट नाववरती क्लिक करता. फायदा काय आहेत हे अशा प्रकारचे तुम्हाला दिलेले आहेत फायदे, ह्या सर्व प्रकारचे फायदे आहेत. थीम्स ह्या तुम्हाला ज्या आहेत त्या अशा प्रकारच्या आहेत. थीम्स तुम्ही बघू शकता, थीम्स भरपूर आहेत. त्याच्यानंतर कोणत्या व्यक्तींसाठी फायद्याचं आहे इथं तुम्ही बघितलेलं आहे. याचे फायदे काय आहेत हे ऑलरेडी तुम्हाला काय केलेलं आहे दिसत आहेत. शेवटचा ऑप्शन एकच आहे की तुम्हाला काय करायचं आहे, 7218365310 या नंबरवरती गुगल पे, फोनपे, पेटीएम पाठवल्यानंतर तुमचा नेम, मोबाईल, ईमेल ID आणि बिझनेस नेम पाठवल्यावरती लगेच तुम्हाला काय करणार आहे, आम्ही पाठवणार आहोत. धन्यवाद.